लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची आता पडताळणी होणार आहे. तर केवळ कर्करोगाच्या पेशींना टार्गेट करणाऱ्या हायड्रोजेलचा शोध लागलाय. जातीच्या आधारावर कैद्यांशी भेदभाव होणार नाहीत यासाठी नियमावलीत बदल करण्यात आलाय. मुजिबूर रेहमान आता बांगलादेशचे राष्ट्रपिता असणार नाहीत. तर 2024 हे भारतातील 123 वर्षातील सर्वाधिक उष्ण वर्ष ठरलंय. त्याचबरोबर मनु भाकर, डी गुकेश, हरमनप्रीत आणि प्रवीण कुमार यांना खेलरत्न पुरस्कार जाहीर झालाय. आणि न्यू इयर सेलिब्रेशनचा व्हिडिओ शेअर करताच सोनाक्षी सिन्हा ट्रोल झाली. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 3 जानेवारी, वार शुक्रवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे लाडकी बहीण योजनेच्या अर्ज पडताळणीची. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या शासन निर्णयात कोणताही बदल केला जाणार नाही, पण लाभार्थींच्या अर्जांची पुन्हा एकदा छाननी करण्यात येणार आहे. यामुळे महिलांची संख्या घटण्याची शक्यता व्यक्त केली जाते. राज्याच्या आर्थिक स्थितीचा विचार करता या योजनेच्या पात्रतेच्या निकषांची पडताळणी करण्याचा निर्णय सरकारने घेतलाय. यामध्ये ज्या महिलांच्या कुटुंबांचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असेल अशाच महिला या योजनेसाठी पात्र ठरतात. अर्जांच्या छाननीत हा निकष तपासण्यात येणार असून याच्या मर्यादेत असणाऱ्या महिलांनाच लाभ मिळणार असल्याचं महिला व बालविकास कल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी स्पष्ट केलंय. लाडकी बहीण योजनेबाबत काही तक्रारी आल्या होत्या, त्यावरून आम्ही काही अर्जांच्या बाबतीत पडताळणीची प्रक्रिया करत आहोत. आधार कार्डबाबत दिलेली माहितीही चुकीची असल्याच्या तक्रारी आल्या होत्या. ज्यांचे बँक खात्यावरील नाव आणि आधार कार्डवरील माहिती जुळत नसेल त्यांना या योजनेचे पैसे मिळणार नाहीत, असंही तटकरे यांनी सांगितलंय. पडताळणीची यंत्रणा शासन तयार करीत असून या संदर्भात प्राप्तिकर विभाग तसंच प्रादेशिक परिवहन विभाग यांच्याशी समन्वय साधून माहिती गोळा केली जाणार आहे. त्या आधारे लाभार्थी महिलांच्या कुटुंबाचं उत्पन्न तसंच सदस्यांच्या नावावर असलेल्या चारचाकी वाहनांची माहिती घेण्यात येईल. त्यानंतर या योजनेसाठी पात्र न ठरणाऱ्या महिलांचे पुढील हप्ते बंद केले जातील. त्याचप्रमाणे लाभार्थी महिला किंवा त्यांच्या कुटुंबातील सदस्य सरकारी नोकरीत असेल तर त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार नाही. सरकारी सेवेत असलेल्या महिलांनी स्वतःहून लाभार्थी म्हणून आपले नाव मागं घ्यावं असं आवाहनही त्यांनी केलंय. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे आता कर्करोगाच्या पेशींना टार्गेट करणाऱ्या हायड्रोजेल बाबतची.
चुकीची जीवनशैली, अयोग्य आहार, व्यसन, प्रदूषण आदी विविध कारणांमुळे कर्करोगाचं प्रमाण वाढतंय. IIT गुवाहाटीच्या संशोधकांनी कर्करोगाच्या उपचारासाठी इंजेक्शनच्या माध्यमातून देता येणारं हायड्रोजेल विकसित केलंय. त्यामुळे शरीरातील कर्करोग झालेल्या भागावरच लक्ष केंद्रित करून उपचार करता येतील. कर्करोगाच्या पारंपरिक उपचाराच्या तुलनेत या नवीन उपचारांचे दुष्परिणाम कमी असल्याने कर्करोग रुग्णांना दिलासा मिळालाय. कोलकात्यातील बोस इन्स्टिट्यूटच्या सहकार्याने केलेल्या या संशोधनाचे निष्कर्ष रॉयल सोसायटी ऑफ केमिस्ट्रीच्या मटेरियल्स हॉरिझॉन्स या नियतकालिकात प्रकाशित झालेत. IIT गुवाहाटीच्या रसायनशास्त्र विभागाचे प्राध्यापक देवप्रतिम दास म्हणाले, सध्या जगभरात लाखो रुग्ण कर्करोगाने ग्रस्त आहेत. मात्र केमोथेरपीसह शस्त्रक्रियेसारख्या उपचाराला अनेकदा खूप मर्यादा पडतात. विशेषतः शरीरातील अंतर्गत अवयवांवर शस्त्रक्रिया करून कर्करोगाचा ट्यूमर काढणं अनेकदा व्यवहार्य ठरत नाही. त्याचप्रमाणे केमोथेरपीसारख्या उपचारांमुळे कर्करोगाच्या पेशींबरोबरच शरीरातील निरोगी पेशींवरही परिणाम होतो. या समस्येवर उपाय काढण्यासाठी आम्ही केवळ कर्करोगाची गाठ किंवा ट्यूमरपर्यंतच औषध पोचवू शकणारं हायड्रोजेल विकसित केलंय. त्यामुळे शरीरात केवळ कर्करोग झालेल्या अवयवावरच उपचार करून इतर निरोगी पेशींची हानी टाळता येणं शक्य होणार आहे. स्तनांच्या कर्करोगावरील चाचण्यांमध्ये हायड्रोजेलने उल्लेखनीय कार्यक्षमता दर्शवली आहे. डोक्सोरुबिसिन या केमोथेरपीच्या औषधाचा समावेश असलेल्या हायड्रोजेलच्या एकाच इंजेक्शनने 18 दिवसात कर्करोगाच्या ट्यूमरचा आकार 75% कमी झाला. तसंच इतर अवयवांवर दुष्परिणामही झाला नाही. हायड्रोजेलच्या एकाच इंजेक्शनमध्ये कर्करोग ट्यूमरचा आकार अधिकाधिक कमी करण्यावर संशोधन केलं जात असल्याचंही दास यांनी सांगितलंय. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे जातीवर आधारित कैद्यांसोबत होणाऱ्या भेदभावाची. जातीच्या आधारावर कैद्यांशी होणारा भेदभाव टाळण्यासाठी केंद्रीय गृह मंत्रालयाने तुरुंग नियमावलीत आवश्यक ती सुधारणा केली आहे. सराईत गुन्हेगार अर्थात हॅबिच्युअल ऑफेंडर या शब्दाची व्याख्या देखील बदलली जाणार आहे. या नियमावलीत करण्यात आलेल्या बदलांचं काटेकोरपणे पालन होईल याची दक्षता घेण्याचे निर्देशही गृह मंत्रालयाने राज्य सरकारांबरोबर केंद्रशासित प्रदेशांना दिलेत. अनेक राज्यांत जातीच्या आधारावर कैद्यांशी भेदभाव केला जात असल्याचा आरोप झाला होता. दुसरीकडे या संदर्भात सुप्रीम कोर्टात देखील खटला सुरू होता. 3 ऑक्टोबर 2024 रोजी सुप्रीम कोर्टाने या संदर्भात दिलेल्या निकालानंतर तुरुंग नियमावलीत आवश्यक त्या सुधारणा करण्याचा निर्णय केंद्राने घेतला होता. जातीच्या आधारावर होणारा भेदभाव दूर करण्यासाठी गृह मंत्रालयाने आदर्श तुरुंग नियमावली 2016 आणि करेक्शनल सर्व्हिसेस कायदा 2023 मध्ये सुधारणा केली आहे.
जातीच्या आधारावर कैद्यांशी भेदभाव करू नये, त्यांना वेगळे ठेवू नये किंवा त्यांना विशिष्ट प्रकारचं काम देऊ नये, असं गृह मंत्रालयाने राज्यांना पाठवलेल्या निर्देशात म्हटलंय. तुरुंगात कैद्यांकडून मानवी विष्ठा स्वच्छ करण्याचं काम देऊ नये, असं केंद्र सरकारने स्पष्ट केलंय. अनेक राज्यात सराईत गुन्हेगाराची व्याख्या निश्चित करण्यात आली आहे, तर काही राज्यात याची निश्चित अशी व्याख्या नाही. या पार्श्वभूमीवर सराईत गुन्हेगाराची 3 महिन्यात उचित व्याख्या करून जेल मॅन्युअलमध्ये आवश्यक ते बदल करावेत, असंही गृह मंत्रालयाने म्हटलंय. पॉडकास्टची चौथी बातमी आहे बांगलादेशचे राष्ट्रपिता मुजिबूर रहमान यांना केवळ वंगबंधू संबोधलं जात आहे. बांगलादेशात शेख हसीना यांनी राजीनामा दिल्यानंतर त्यांनी देश सोडला. देशात सत्तांतरानंतर हंगामी सरकारने अनेक बदल केलेत. अभ्यासक्रमातून अनेक ऐतिहासिक घटना पुसून टाकल्या आहेत. शेख मुजिबूर रहमान यांची राष्ट्रपिता ही पदवी काढून केवळ वंगबंधू असा उल्लेख ठेवलाय. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे 2024 वर्ष हे गेल्या 123 वर्षातील सर्वाधिक उष्ण वर्ष ठरलंय. सध्या काश्मीरसह उत्तर भारतात थंडीचा कडाका वाढलाय, पण देशात काही भागात उन्हाचे चटके बसतायत. त्यातच 2024 हे वर्ष 1901 पासून आत्तापर्यंतचं सर्वाधिक उष्ण वर्ष ठरलंय. भारतीय हवामान विभागाने याची माहिती दिली आहे. गेल्या वर्षभरात ऑक्टोबर ते डिसेंबर या काळात सरासरी तापमान 0.83 अंश सेल्सिअस इतकी मोठी वाढ झाली आहे. 123 वर्षांचा उष्णतेचा विक्रम या वर्षात मोडलाय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातील खेलरत्न पुरस्काराची. केंद्रीय क्रीडा मंत्रालयाने मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार जाहीर केलेत. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये 2 पदकं पटकावणारी मनु भाकर, जगज्जेता बुद्धिबळपटू डी गुकेश, भारतीय हॉकी संघाचा कर्णधार हरमनप्रीत सिंग, पॅरा ॲथलीट प्रवीण कुमार यांचा खेलरत्न पुरस्काराने गौरव केला जाणार आहे. तर मुरलीकांत पेटकर यांना अर्जुन जीवनगौरव पुरस्कार जाहीर झालाय. पॉडकास्टची सातवी आणि शेवटची बातमी आहे सोनाक्षी सिन्हा न्यू इयर सेलिब्रेशनच्या पोस्टमुळे ट्रोल झाली आहे. अभिनेत्री सोनाक्षी सिन्हा न्यू इयर सेलिब्रेशनच्या पोस्टमुळे चांगलीच ट्रोल झाली आहे. 2024मध्ये दिवाळीत तिने फटाक्यांमुळे होणाऱ्या प्रदूषणावर नाराजी व्यक्त केली होती. तर आता तिने शेअर केलेल्या व्हिडिओत फटाक्यांचीच आतषबाजी दिसतीये. यामुळे सोनाक्षी दुटप्पी वागत असल्याचा आरोप तिच्यावर नेटकऱ्यांनी केलाय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Amit Ujagare, Suraj Yadav.